नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज आहे कार्तिक पौर्णिमा, तारीख आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. अत्यंत शुभ दिवस किंवा वर्षातली सर्वात मोठी पौर्णिमा म्हणून कार्तिक पौर्णिमा ओळखली जाते आणि या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. आजच्या दिवशी भगवान शिवशंकरांची सेवा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. बऱ्याच ठिकाणी दीपदान करण्याची सुद्धा पद्धत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने दीपदान कसं करायचं, त्यातल्या त्यात आजच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला एक दिवा लावायचा आहे. अतिशय खास पद्धतीने आपण हा दिवा लावणार असतो. तर हा दिवा नेमका कशासाठी लावायचा, कुणाच्या नावाने लावायचा आणि या दिव्याखाली काय वस्तू ठेवायची याबद्दल सगळं काही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. आपल्या Delhikar Marathi चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन तुम्हाला दिसेल ते सुद्धा दाबा, जेणेकरून वेळच्या वेळी येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर नोटिफिकेशनच्या रूपाने दिसत राहतील आणि तुम्ही ते लगेच प्ले करून पाहू शकाल. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा हर हर महादेव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा मंडळी, आजच्या दिवशी असणारी कार्तिक पौर्णिमा ही खरी तर कालच म्हणजे मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांपासूनच सुरू झालेली आहे आणि आज म्हणजे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बुधवारच्या दिवशी सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी या पौर्णिमेची समाप्ती आहे. तर आजच्या दिवसभरामध्ये तुम्हाला सत्यनारायण पूजा करता येईल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की सत्यनारायण पूजा नेमकी कधी करायची असते, तर भरपूर जण संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करायला पसंती देतात. पण तुम्हाला समजा दिवसभरामध्ये कधी करायचा असेल तर तेव्हा तुम्ही केला तरीही चालणार आहे. प्रत्येक पौर्णिमा ही महत्त्वाची असते आणि पौर्णिमेचा दिवस शुभ असतो, त्यामुळे तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आत सत्यनारायणाची पूजा केली किंवा दुपारी बारा वाजेनंतर म्हणजे अगदीच बाराला सुरू न करता बारा वाजून झाले दुपारचे की त्यानंतर जरी पूजा मांडली, दुपारच्या शांत वेळेमध्ये तुम्ही पूजा केली तरीही चालेल. शेवटी आपण किती श्रद्धेने पूजा मांडतोय, ती करतोय, यालाच तर खरं महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट ही की काही जण विचारतात, आपल्याला जर सत्यनारायण पूजा सुरू करायची असेल, दर पौर्णिमेला आपण ती करणार असू, तर अशी काही ठराविक पौर्णिमा असते का, त्याच वेळा आपण हे सत्यनारायण त्या पौर्णिमेपासून सुरू केले पाहिजे? तर असं काही नाही आहे. वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमा स्वतःचं काहीतरी आगळंवेगळं महत्त्व घेऊन येतात आणि आपल्याला काहीतरी मोठी शिकवण देऊन जातात.
त्यामुळे तुम्ही कोणत्याही एका पौर्णिमेला सत्यनारायण सुरू केला तर मग तिथून पुढे तुम्ही दर पौर्णिमेला तो करू शकतात. आणि समजा एखाद्या पौर्णिमेला तुम्हाला काही अडचण असेल, कुठं जावं यावं लागणार असेल, मग त्यावेळेस सत्यनारायण करणं झालं नाही तर नाराज होण्याचं काहीच कारण नाही आहे. तर अशा अडीअडचणी आपल्या जीवनामध्ये अधूनमधून किंवा बऱ्याच वेळा येत असतात, त्यावेळेस मग ती गोष्ट नाही झाली तर अजिबात काही घाबरायचं, नाराज होण्याचं कारण नाही आहे. आपण तो दिवस सोडून द्यायचा आणि पुन्हा पुढच्या पौर्णिमेला आपला जो काही सत्यनारायण आहे तो करून टाकायचा. तर हे होतं सत्यनारायणाच्या बाबतीतलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की आज तुळशी विवाहाची समाप्ती आहे. तुमच्यापैकी ज्यांनी कोणी अद्याप आपल्या घरी तुळशी मातेचा विवाह शालिग्राम किंवा भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांच्याशी लावला नाहीये तर मग आजचा शेवटचा दिवस आहे, आठवणीने तुम्ही तुळशी विवाह करून घ्या. त्याचबरोबर ज्यांना कुणाला दिवाळी साजरी करता आली नाहीये तर ही जी दिवाळी आहे ती देवांची दिवाळी आहे, तर मग तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं असेल तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. किंवा ज्यांना कुणाला आपल्या भावाचं औक्षण करता आलं नसेल भाऊबीजेच्या वेळेला तर त्यांनी ते आज केलं तरीही चालणार आहे. तर या होत्या सुरुवातीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आणि याबाबत तुमचे प्रश्नसुद्धा होते, त्यामुळे सुरुवातीलाच त्यांची उत्तरं मी देऊन टाकली. आता आपण दीपदानाबद्दल बोलूया. तर आज म्हणजे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बुधवारी प्रदोष काळामध्ये दीपदानाचा मुहूर्त दिलेला आहे. प्रदोष काळामध्ये दीपदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. फक्त त्यातलाच एक दिवा आपल्याला रात्री बारा वाजता लावायचा आहे, पण बाकी जे दीपदान आहे ते आपल्याला प्रदोष काळामध्येच करायचं आहे. तर त्यासाठीचा शुभ मुहूर्त सांगितलेला आहे संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते रात्री सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. म्हणजे तुम्ही संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी हे दीपदान केलं तरीही चालणार आहे, किंवा मग उशीर होत होत गेला तर जास्तीत जास्त तुम्ही रात्री सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत दीपदान करू शकता. आणि त्यानंतर मग तुम्हाला रात्री बारा वाजता एक महत्त्वपूर्ण असा दिवा लावायचा आहे. बघा, नुकतीच आपण जी दिवाळी साजरी केली त्या दिवाळीच्या तब्बल पंधरा दिवसांनी ही देवदिवाळी साजरी केली जाते आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्याची पद्धत आहे. या दिवाळीला देवदिवाळीच असं का म्हणतात? कारण हा दिवस देवांनी असुरांवर विजय मिळवल्याचं प्रतीक आहे. खास करून भगवान शिवशंकरांनी या दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाची तीन पुरे जाळून टाकली होती आणि त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाला सुद्धा नष्ट केलं होतं. म्हणूनच सगळ्या देवी देवतांनी त्यांच्या या विजयाचा उत्सव साजरा केला होता आणि या दिवाळीला त्यामुळेच देवदिवाळी असं म्हटलं जातं. खास करून ही देवदिवाळी भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. आजच्या काळामध्ये सुद्धा भगवान शिवशंकरांची मंदिरं भलेही ती खूप अडचणीच्या ठिकाणी असतील तरी पण त्या मंदिरांचा जो काही आजूबाजूचा परिसर आहे, प्रत्यक्ष मंदिर आहे, तर तिथे दीपदान हे आवर्जून केलंच जातं. काशी म्हणजे वाराणसीच्या घाटावर सुद्धा लाखो दिवे या दिवशी दीपदान म्हणून ठेवले जातात. शरयू नदीच्या काठावर सुद्धा दीपदान केलं जातं आणि या मोठ्या तीर्थक्षेत्रांचा जो काही आदर्श आहे तो आदर्श आता सगळेच जण घेण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे आपलं गाव, आपलं शहर कितीही लहान असलं तरी पण आपल्या इथे सुद्धा नदी आहे ना, नदीला घाट आहे ना, किंवा दीपदान करण्यासाठी जागा आहे ना, किंवा एखादं पाणवठ्याचं ठिकाण असलं तरी पण त्या दिवशी दीपदान या छोट्या मोठ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सुद्धा केलंच जात आहे. आणि ही खरोखर खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही जर नाशिकला आलात तर नाशिकच्या गोदाघाटावर सुद्धा दीपदान केलं जातं. तर आपल्याला समजा घरी दीपदान करायचं असेल तर आपण नक्की किती दिवे लावले पाहिजे हा सुद्धा तुमचा महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच वेळा येत असतो. तर आपण विषम संख्येमध्ये दीपदान करू शकतो. त्यामध्ये आपण पाच पंत्या लावल्या, सात पंत्या लावल्या, अकरा, एकवीस किंवा तुमची इच्छा असेल की याहून अधिक पंत्या आपण देवदिवाळीला सुद्धा लावाव्या, जसं आपण नुकतीच साजरी केली त्या दिवाळीला लावल्या होत्या, तर तसंही चालणार आहे. पण एक संख्या असते ना, तर त्यामध्ये तुम्ही विषम संख्या लक्षात ठेवायची. मग त्यामध्ये तुम्ही केवळ एक पंक्ती लावली तरी पुरेसा आहे. त्यानंतर तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस आणि त्याहून अधिक म्हणजे एक हजार आठ या संख्येत सुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. पण एवढे तर काही आपण लावणार नाही, त्यामुळे किमान पाच पंत्या जरी तुम्ही लावल्या तरी त्याचं तुम्हाला शुभफळ मिळणार आहे. आपण मुख्य दरवाजावर एक पंक्ती लावायची आहे आणि ही पंक्ती आपण देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावायची आहे. पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मीनारायणांना सुद्धा समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी आपण त्यांची पूजा करत असतो. भगवान सत्यनारायणांची कथा आपण या दिवशी ऐकत असतो किंवा सत्यनारायणाची पूजा सुद्धा घालत असतो. तर सत्यनारायण भगवान हे भगवान विष्णूच आहेत. तर मग आपण मुख्य दारावर या दिवशी एक मातीची पंक्ती लावायची आहे आणि या पंक्तीमध्ये आपल्याला तेल घालायचं असेल तर तेल घालू शकता, तूप घालायचं असेल तर तूप घालू शकता. फक्त तेल आणि तूप एकत्रित करून घालू नका, एकतर तेल एक किंवा एकतर तूप. पण त्या पंक्तीमध्ये, त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी वाती लावायच्या आहे. दुहेरी वाती एकत्र करायच्या म्हणजे दोन वाती एकत्र करून घ्यायच्या, मग त्या पंक्तीमध्ये ती वात ठेवायची आणि मग आपण तिच्यामध्ये तेल टाकायचं आणि दिवा प्रज्वलित करायचा. तर या दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला आली नाही पाहिजे, अशा पद्धतीने हा दिवा आपण लावायचा. म्हणजे आता बऱ्याच जणांचा दरवाजा हा दक्षिणमुखी असू शकतो किंवा उत्तरमुखी सुद्धा असू शकतो. आणि मग बऱ्याच वेळा प्रश्न येतो की दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला होते, काय करावं? तर भलेही तुमचा दरवाजा कोणत्याही दिशेला असला तरी पण दक्षिण दिशेला त्या दिव्याची ज्योत येणार नाही अशा पद्धतीने आपण तो दिवा ठेवून द्यायचा. आणि हा दिवा आपण जर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावतोय तर त्या दिव्याच्या खाली आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहायचं आहे. देवी लक्ष्मीला किंवा देवींचं कोणतंही रूप असो, त्यांना हळदी कुंकू किती प्रिय आहे हे आपण जाणतोच. तर मग एक प्रकारे तो जो दिवा आहे तीच देवी लक्ष्मी आहे आणि ती तिच्या त्या तेजोमय ज्योतीच्या माध्यमातून आपल्या घरी प्रवेश करत आहे हे आपण मानायचं, अशी श्रद्धा ठेवायची. आणि तुम्हाला जो शुभ मुहूर्त मी सांगितला की संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते रात्री सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत प्रदोष काळ आहे आणि तोच शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही कधीही मुख्य दरवाजावर ते पहिलं दीपदान करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा दिवा लावायचा आहे तो तुळशीमध्ये. तर तुळशीच्या डायरेक्ट कुंडीमध्ये दिवा ठेवत जाऊ नका. बऱ्याच वेळा काय होतं, दिव्याच्या उष्णतेमुळे तुळशी मातेचं जे काही झाड आहे, ती जी वनस्पती आहे तिला हानी पोहोचते. म्हणजे एकतर ती पानं अशी सुकून जातात उष्णता जास्त लागल्यामुळे किंवा झाडाला सुद्धा त्रास होतो. त्यामुळे थोडीशी दूर तुम्ही ती पंती लावा, कुंडीच्या खाली ठेवली तरी पण चालेल. तर ही पंतीसुद्धा आपल्याला दुहेरी वातीचीच लावायची आहे आणि या पंतीमध्ये जर तुम्ही तूप घातलं तर अतिउत्तम. त्यातल्या त्यात गाईचं तूप तुम्ही या पंतीमध्ये घालायचं आहे आणि मग तो तुपाचा दिवा प्रज्वलित करून तो तुळशीजवळ ठेवायचा आहे. हा दिवासुद्धा आपल्याला डायरेक्ट खाली जमिनीवर न ठेवता खाली आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. अगदी चिमूटभर जरी तुम्ही तांदूळ ठेवले किंवा पाच सात जरी तांदूळ ठेवले तरी पण चालेल, पण ते अखंड ठे अखंड ठेवा आणि या तांदळांवर तुम्हाला हळद वाहायची आहे आणि मगच तो दिवा तिथे लावायचा आहे. ज्यांना गाईचं तूप उपलब्ध होणार नाहीये किंवा घरी नाहीये ऐनवेळी, तर तुम्ही काय करायचं, दुसरं जे तूप असतं ज्याला आपण डालडा किंवा वनस्पती तूप म्हणून ओळखतो, तर ते जरी तुम्ही या दिव्यामध्ये घातलं किंवा तेल जरी घातलं तरी पण चालेल. मग तुम्ही त्या तेलामध्ये थोडीशी हळद टाकू शकता किंवा वनस्पती तूप असेल तर त्याच्यामध्ये हळद टाकली तरीही चालेल. तुळशी मातेच्या विवाहाचा हा शेवटचा दिवस, तुळशी विवाह समाप्ती म्हणून आजचा दिवस ओळखला जात आहे. तर आपण या दिव्याखाली तांदूळ ठेवून त्याच्यावर थोडीशी हळद टाकावी किंवा दिव्यामध्ये का होईना आपण चिमूटभर हळद टाकायला अजिबात विसरू नये, कारण विवाहाची जी काही सुरुवात होत असते, विवाह समारंभ, तर त्या अगोदर आपण हळदीचा एक कार्यक्रम करत असतो. आणि ज्यांचा कुणाचा विवाह होत नाहीये, विवाहामध्ये काही अडचणी येत आहेत किंवा ज्यांचा विवाह झालेला आहे पण वैवाहिक जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी आहेत, सुख अजिबात नाहीये, त्यांनी जर अशी कृती करून म्हणजे त्या तांदळांवर थोडीशी थोडीशी हळद ठेवून मग तो दिवा तुळशी मातेला लावला आणि खास करून जोडप्यांमध्ये असा प्रॉब्लेम होत असेल तर जोडीने तुम्ही तो दिवा तुळशी मातेला दान केला तर तुम्हाला नक्कीच याचे खूप चांगले परिणाम पाहायला मिळतील. तुमचं वैवाहिक जीवन अतिशय सुखमय होईल. आणि जे अविवाहित आहेत आणि विवाह होण्याचं आता त्यांचं वय आहे पण काही ना काही अडीअडचणी येत आहे, लग्न जमत नाहीये, तर त्यांनी एकट्याने अशा पद्धतीने तुळशीजवळ दीपदान केलं तरीही चालणार आहे. तर हा झाला दुसरा दिवा. त्यानंतर आपल्याला तिसरा दिवा जो आहे तो आपल्या घराच्या मंदिरामध्ये म्हणजेच देव्हाऱ्यामध्ये लावायचा आहे.
तर देव्हाऱ्यामध्ये तुम्ही या दिवशी पंती ठेवू शकता किंवा तुमचा जो नेहमीचा धातूचा दिवा राहत असेल तर तो ठेवला तरीही चालेल. आणि एक विनंती अशी की ज्यांच्याकडे खरोखर चांदीचं निरांजन आहे तर त्यांनी त्या निरांजनाला या दिवशी दीपदान म्हणून तिथे देव्हाऱ्यामध्ये लावायचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये फुलवात लावायची, त्याच्यामध्ये म्हणजे तूप टाकायचं. फुलवात लावायची म्हणजे तुम्ही त्या वातीसाठी तूपच टाकायचं आहे आणि मग त्या चांदीच्या निरांजनामध्ये किंवा चांदीच्या दिव्यामध्ये तुम्हाला ती फुलवात वगैरे तुपासह ठेवून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवी लक्ष्मीचं जे काही आवाहन आहे ते तुम्हाला त्यावेळेस करायचं आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे, घरामध्ये धनधान्य सुखसंपदा यांची कसलीही कमी न पडू दे अशी प्रार्थना करत तुम्ही ते चांदीचं निरांजन तिथे अर्पण करायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे. ज्यांच्याकडे चांदीचा दिवा नाहीये, पंती नाहीये किंवा निरांजन नाहीये तर त्यांनी आपली साधी मातीची पंती लावली किंवा पितळेचा जो आपला नेहमीचा दिवा असतो तो लावला तरीही चालणार आहे. खूप चांगला अनुभव तुम्हाला यामुळे पाहायला मिळेल. जे काही कराल ते मनापासून करा, सर्व काही तुमचंच आहे. तर जेव्हा आपण देव्हाऱ्यामध्ये असा दिवा लावत असतो त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने, तर यामुळे आपल्याला देवाची कृपादृष्टी लाभते, त्यांचा आशीर्वाद मिळतो. त्याच्यानंतर तुळशीजवळ आपण जो काही दिवा लावला त्याच्यामुळे भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त होत असते, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यानंतर आपल्याला अजून एक दिवा लावायचा आहे, तो उत्तर दिशेला लावायचा आहे. हा दिवा आपण खास करून कुबेर देवांसाठी लावत आहोत. खरं तर यांना कुबेर देव नाही तर यक्षराज कुबेर असं म्हटलं जातं. देवांचे खजिनदार किंवा कोषाध्यक्ष म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर उत्तर दिशेला एक पंती आपल्याला लावायची आहे. भलेही ती तुम्ही घराबाहेर लावा किंवा घरात लावा, पण तिची जी ज्योत आहे ती उत्तर दिशेला आली पाहिजे. अशा पद्धतीने ही पंती किंवा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर या दिव्यामध्ये सुद्धा दुहेरी वाती घालायच्या, त्याच्यामध्ये तेल ओतायचं आणि या दिव्याखाली तुम्हाला आवर्जून एक रुपयाचं किंवा कोणतंही एक नाणं ठेवायचं आहे. भले ते पाच रुपयाचं असेल, दहा रुपयाचं असेल, पण कोणतंही एक रुपयांचं नाणं तुम्हाला त्या दिव्याखाली ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरीसुद्धा उत्तरोत्तर पैशांची जी काही स्थिती आहे ती वाढत राहो किंवा आपला जो पैशांचा ओघ आहे तो वाढत राहो. यासाठी आपल्याला उत्तर दिशेला हे दीपदान यक्षराज कुबेर यांच्या नावाने करायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला ईशान्य कोनामध्ये म्हणजे घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा एक दिवा लावायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण ईशान्य कोपऱ्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने म्हणजेच देवदिवाळीच्या निमित्ताने दीपदान केलं तर आपल्या घरातले सर्व वास्तुदोष हे दूर होतात. आपल्याला कोणत्याही प्रकारची फोडतोड करण्याची अजिबात गरज पडत नाही. उलट आपलं वास्तुशास्त्र तर हेच सांगतं की आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर त्यासाठी तुम्ही उगीच त्या वास्तूची फोडतोड करू नका. यामुळे उलट काय होतं म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे आणि ते घालवण्यासाठी आपण त्या वास्तूची फोडतोड केली तर अजून नकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतात किंवा भोगायला लागतात. तर त्यापेक्षा तुम्ही असे जे काही छोटे मोठे उपाय सांगितलेले असतात वास्तुशास्त्रामध्ये ते करत जा, यामुळे सुद्धा भरपूर चांगला फरक पडतो. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा अवश्य लावा आणि यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष किंवा ज्या काही वास्तुपीडा आहेत तर त्या नष्ट व्हायला नक्कीच मदत होईल. आता आपल्याला एक जो दिवा आहे तो रात्री बारा वाजता लावायचा आहे. तर तो कुठे लावायचा? आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये हा दिवा आपण अन्नपूर्णा देवीच्या नावाने लावत आहोत. जशी त्रिपुरारी पौर्णिमा भगवान शिवशंकरांना समर्पित आहेत, त्यामुळे जिथे शिव तिथे पार्वती असणारच. आणि आपल्या देवघरामध्ये जी अन्नधान्यात वास करणारी देवी आहे, जिला आपण अन्नपूर्णा म्हणतो, तर ती साक्षात माता पार्वतीच आहे. तिच्या नावाने आपण हा दिवा त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने लावत आहोत आणि तो रात्री बारा वाजेलाच लावायचा हे लक्षात असू द्या. सुरुवातीला काय करायचं, आपल्याला एक तांब्या पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या तांब्याला आपण पाण्याने भरून घेतलं की तो तांब्या आपल्याला किचन ओट्यावर ठेवायचा आहे. अशा ठिकाणी ठेवा की जिथे आसपास कोणत्याही वस्तू नसतील, म्हणजे किचन ओट्यावर मोकळ्या जागेत आपण हा तांब्या पाण्याने भरून ठेवायचा. त्याच्यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. आपली जेवणातली जी प्लेट असते तीच आपण स्वच्छ असलेली एक प्लेट घ्यायची आणि ती त्या तांब्यावर ठेवायची. तांब्यावर ठेवताना ती सुलटी ठेवा, म्हणजेच काय, आपल्याला ती पालथी करून नाही ठेवायची तांब्यावर, तर सुलटी ठेवायची आहे. आणि या प्लेटवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवून घ्यायचे आणि त्याच्यात मग आपण एक पंती प्रज्वलित करायची आहे. तर ही पंती तेलाची लावली किंवा तुपाची लावली तरीही चालेल, पण या पंतीमध्ये आपल्याला दुहेरी वातच घालायची आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून द्यायचा आहे. तर आपण पाणी खाली का ठेवतो, तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे पाण्याचा स्रोत असतो, जिथे आपण आपलं पाण्याचं मडकं, पाण्याचा हंडा, कळशी जे काही भरून ठेवतो तिथे सुद्धा दिवा लावतो. तर आपण मग स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीच्या नावाने एक वेगळा आणि पाण्याच्या ठिकाणी एक वेगळा असे दोन दिवे लावण्यापेक्षा एकच दिवा लावणार आहोत. तर त्यासाठीच आपण सुरुवातीला पाण्याचा एक तांब्या भरून घेतला, त्याच्यावर एक प्लेट ठेवली, प्लेटमध्ये तांदूळ ठेवले जे आणि त्याच्यावर आपण तो दिवा ठेवत आहोत आणि जणू काही तो दिवा, त्या दिव्याची जी ज्योत आहे ती साक्षात अन्नपूर्णा देवी आहे, म्हणून आपण त्या दिव्याच्या खाली ते तांदूळ ठेवलेले होते. आणि जेव्हा आपण तो दिवा रात्री बारा वाजता प्रज्वलित करतो तर त्या दिव्याची ज्योत फक्त दक्षिणेला आली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. बाकी तुम्ही ती पूर्वेला करा, पश्चिमेला करा, उत्तरेला करा किंवा ज्या उपदिशा आहेत तिकडे करा, काही हरकत नाही. पण हा दिवा प्रज्वलित करायचा आणि लगेचच आपल्याला अन्नपूर्णा देवीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः किंवा अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती ओम अन्नपूर्णा देवी नमो नमः हे आपण म्हणायचं. तर अशा पद्धतीने हे जे रात्री बारा वाजेचं दीपदान आहे ते अन्नपूर्णा देवीच्या नावाने आपल्याला आठवणीने करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडणार नाही, उलट अन्नधान्याची बरकत राहील. आपल्या घरातील कोणत्याही सदस्याला कोणत्याही स्थितीमध्ये उपाशी राहण्याची कधीच वेळ येणार नाही, त्याची उपासमार होणार नाही आणि अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या डोक्यावर कायम राहील. म्हणून आपल्याला हे दीपदान आठवणीने करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना देव दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.